नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भोसले खूनप्रकरणी युवराज पोवारसह दोघांची निर्दोष मुक्तता. इचलकरंजी. किरकोळ वादातून किशोर उर्फ आकाश महालिंग भोसले याचा खून करून त्याचे प्रेत आमराई मळा, इचलकरंजी येथे विहिरीत टाकल्याच्या आरोपातील मुख्य संशयित आरोपी युवराज परशुराम पोवार सह रोहित थडके, दोघे राहणार साईट नंबर 102, साठे गल्ली, इचलकरंजी यांची सबळ पुराव्याअभावी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मिलिंद भोसले यांनी निर्दोष मुक्तता केली. दिनांक 3/5/2021 रोजी आमराई मळा येथील गट नंबर 75च्या विहिरीजवळ मयत किशोर व संशयितांचे भांडण झाले. त्या भांडणातून संशयापैकी युवराज याने किशोर याच्या डोक्यावर लाकडी दांडक्याने वार करून त्याचा खून केला व संशयित थडके याच्या मदतीने प्रेत देवमोरे यांच्या विहिरीत तर दांडके आलासे यांच्या विहिरीत टाकले असा आरोप दोघांवर होता. महावीर देवमोरे यांनी दिलेल्या वर्दीनुसार रोहन पाटील व पोलीस उपनिरीक्षक यांनी प्रस्तुत प्रकरणात अनोळखी लोकांविरुद्ध फर्याद दिली. मृतदेहाच्या घटनास्थळांचा पंचनामा त्यांनी केले. नंतर उर्वरित तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी केला व संशयितांच्या विरोधात दोषारोपपत्र पाठवले. सदर खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्या समोर सुरू झाली. सुनावणीत बचाव पक्षाने फिर्याद, वर्दी जबाब, प्रेताचा पंचनामा या गोष्टी कबूल केल्या. मुख्य संशयित युवराज पवार याचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी IGM हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकारी SD Mahadik यांच्या उलट तपास घेतला. त्यामध्ये वरून विहिरीत उडी मारली असेल तर डोक्याला जखमा होऊ शकतात, त्यास मेडिकलमध्ये वेगळी थेरी वापरली जाते, हे त्यांनी कबूल केले. निवेदन व जप्ती पंचनाम्यावरील साक्षीदार योसेफ कांबळे यांनी पंचनामे पोलीस स्टेशन येथेच तयार केले, हे महत्त्वाचे उत्तर उलट तपासात दिले. मृतदेहाचा पंचनामा करतेवेळी मुसळधार पाऊस असल्याने तब्बल 10 तासानंतर घटनास्थळांचा पंचनामा केला. त्यामुळे पुराव्याच्या दृष्टीने महत्त्वाचा पुरावा नष्ट झाल्याने ॲडव्होकेट बाणदार यांनी उलट तपासाद्वारे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यांनी त्यांच्या युक्तिवादात खुनाला मोटिव्ह नाही, शेवटचे एकत्र पाहिलेले साक्षीदार नाहीत, तपास हा संदिग्ध आहे, जप्ती सिद्ध होऊ शकली नाही हे मुद्दे मांडले. ॲडव्होकेट बाणदार यांचे युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने सदर संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.